चला तर मंडळी, आज बनवूया soyachilli. नेहमी नेहमी तीच तीच चपाती भाजी डब्याला नेऊन मुलं पण कंटाळतात, म्हणून आज काहीतरी वेगळं म्हणून मी घरच्या घरी मुलांसाठी बनवलेली आहे soyachilli. चला तर त्याची कृती बघून घेऊया. एका भांड्यात घ्यायचे आहेत हे सोयाबीन. मी मिनी सोयावडी घेतलेली आहे. याच्यात घालायचं आहे पाणी. आता हे आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. हाय फ्लेमवर 1 मिनिट मी हे ठेवणार आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. आता थोडं गार झालं की हे जे सोयावडी आहेत ते आपल्याला छान अशी पिळून घ्यायची आहे. आता हे बघा, सर्व सोयावडी मी पिळून घेतलेले आहेत. त्याच्यावर घालत आहे मी 1 चमचा चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप, 1 चमचा सोया सॉस, चवीनुसार मीठ. आता याच्यात घालायचं आहे हे कॉर्नफ्लॉवर. मी 2 चमचे इतके कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि 2 चमचे मैदा. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिठाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. सोयाबीनला कोटिंग आली पाहिजे इतपत आपल्याला पीठ घ्यायचं आहे. एकदम जास्तही घ्यायचं नाही, थोडीशी कोटिंग सोयावडीला आली पाहिजे. आता याच्यात घालायची आहे ही मिरपूड. अर्धे चमचे इतकी मी मिरपूड घातलेली आहे आणि हा ऑरेंज कलर घातलेला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण मुलांना थोडंसं ऑरेंज कलर असलं तर छान वाटतं म्हणून मी आज त्याच्यात कलर घातलेला आहे. आता इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सोयावडी घालत आहे. आता हाय फ्लेमवरच आपल्याला या सोयावड्या 1.5 ते 2 मिनिटं छान अशा तळून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये थोडं हलवून घ्यायचं आहे. आता 1.5 ते 2 मिनिटांनंतर सोयावडी छान अशी तळली गेलेली आहे. हे बघा, या सर्व सोयावडी काढून घ्यायच्या आहेत. आता सर्व सोयावडी माझ्या तळून झालेल्या आहेत. आता इथे मी घेतलेलं आहे लसूण आणि आलं. आता हे बारीक बारीक तुम्ही चिरूही शकता. मी चॉपरमधून काढत आहे. चॉपरमध्ये एक छान चॉप होतं, तर हे छान असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे एका भांड्यात मी घेतलेलं आहे तेल, ज्याच्यामध्ये आपण सोयावडी तळली होती तेच तेल घेतलेलं आहे मी. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे चॉप केलेले लसूण आणि आलं घातलेलं आहे.
छान असं तेलावर परतवून घ्यायचं आहे. फ्लेम हायच ठेवायची आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. आता जो काही तिखटपणा येणार आहे तो या मिरचीमुळेच येणार आहे, तर तुम्हाला जितकं तिखट पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही तितकी मिरची घालू शकता. मी इथे 4 ते 5 लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. ते छान परतवून झालं की याच्यामध्ये मी 2 मोठे कांदे घातलेले आहेत. कांदे तुम्ही बघू शकता चौकोनी असे कापलेले आहेत आणि वेगळे केलेले आहेत पाकळ्या कांद्याच्या. छान असं आपल्याला हेही परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हे बघा सिमला मिरची घातलेली आहे. सिमला मिरची ही तशाच पद्धतीत मी स्क्वेअरमध्ये कट केलेली आहे. आता हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला जवळजवळ 1.5 ते 2 मिनिटं हे छान शिजवून घ्यायचं आहे. अर्ध कच्चं ठेवायचं आहे. कांदा किंवा सिमला मिरची जी आहे ती अर्धी कच्ची पाहिजे आपल्याला, पूर्ण शिजता कामा नये. छान असं ढवळून घ्यायचं. आता हे अर्ध कच्चं शिजलेलं आहे तर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. कांदा आणि सिमला मिरची बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे हा मी 1 चमचा टोमॅटो केचप घातलेला आहे. 2 चमचे याच्यामध्ये रेड चिली सॉस घालत आहे. 2 चमचे इतके सोया सॉस घालायचे आहे. अर्धा चमचा मिरपूड घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं आहे कारण की सॉसेसमध्ये थोडं मीठ असतं, त्याच्यामुळे आपण वरून जे मीठ घालतो त्याचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे. छान ढवळून घ्यायचं आहे. आता उकळी आली की याच्यामध्ये आपण तळलेली जी सोयावडी आहे ती घालायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटं आपल्याला हे हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर याच्यात तुम्ही बघू शकता मी कॉर्नफ्लॉवर आणि पाणी याची पातळ अशी पेस्ट तयार केली होती ती घालत आहे. त्याच्यामुळे ग्रेव्हीला आपल्या थिकनेस पण येतो आणि छान अशी शाईन देखील येते. हे बघा छान असं थिक झालेलं आहे. तर आपली soyachilli जवळजवळ तयार झालेली आहे. हे बघा कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकल्यामुळे छान असा थिकनेस पणाही आलेला आहे. आता याच्यावर घालायचं आहे बारीक चिरलेले कांद्याची पात. तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. तर अशी आपली soyachilli तयार झालेली आहे. आता मी ही सर्व करून घेते.
तर तुम्हाला माझी आजची सोया चिलीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.